नमस्कार, फडणवीस साहेब आहेत का?
कुठून बोलताय साहेब?
साहेब, आम्ही इकडून सोलापूर डिस्ट्रिक्टमधून बोलतोय.
हा,
सोलापूर डिस्ट्रिक्टमधून बोलतोय.
सोलापूर. सध्या मुख्यमंत्री साहेब आत्ताच अधिवेशन चालू आहे नागपूर.
बर.
हा, हे फोन आला तुमचा मुंबईच्या बंगल्यावरती, साहेबांच्या सागर बंगल्यावर.
ओके ओके. साहेबांसोबत बोलणं होईल का सर आपलं कधी?
इथून कसं काय बोलणं होणार?
नाही नाही, नंतर कधी साहेबांसोबत थोडं बोलणं करून देताल का कॉन्टॅक्ट?
तुमच्या जर वेळ असेल तर नागपूरमध्ये अधिवेशनमध्ये आता सर्वच भेटतात. नागपूरमध्ये गेलं पाहिजे होतं. आता सोलापूरहून नागपूर काय लांब नाही.
नाही नाही सर, आपला थोडासा मुद्दा होता की सरांच्या कानावरती घालून द्यायचं होतं. MSEB मध्ये आपले व्हॅकन्सी निघालेले आहेत, 1-1.5 वर्ष झाले, mahatransco mahavitaran, आणि आतापर्यंत ते म्हणजे भरती झालेले नाहीत, एक्झामच होत नाहीत.
भरती असं फोनवरती बोलून काय फायदा?
नाही नाही सर, सरांच्या कानावरती हा विषय एकदा गेला मुद्दा की ते घेतील काहीतरी निर्णय.
भरती फोनवरती बोलून काहीच होत नाही.
अहो सर, होणार ना.
तुम्ही मेलवरती पाठवायचं.
ठीक आहे सर. आता आपण बघतो.
जय महाराष्ट्र मंडळी, आत्ताच आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या निवासस्थानी म्हणजेच मुंबई येथील त्यांच्या सागर बंगल्यावरती फोन केलेला होता. खरं तर मंडळी, नेमकं कोणत्या मुद्द्यावरती आपल्याला फडणवीस साहेबांसोबत बोलायचं आहे ते तुमच्या लक्षामध्ये आलंच असेल. सो असू द्या मंडळी, जरी तुमच्या लक्षामध्ये आलं नसेल तरी सविस्तरपणे आता लगेच मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु त्याच्यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याबद्दल काही गोष्टी मला तुमच्याशी बोलायच्या आहेत. खरं तर मंडळी, देवेंद्र फडणवीस यांना या महाराष्ट्राच्या राजकारणामधला अभिमन्यू म्हणून ओळखलं जातं. खरं तर मंडळी, शिवसेनेसोबतची युती तुटल्यानंतर भाजपाला या महाराष्ट्रामध्ये काही पोषक वातावरण नव्हतं आणि अशा परिस्थितीमध्ये भाजपाची सत्ता देवेंद्र फडणवीस यांनी आणली. खरं तर देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल दुसरी एक ओळख करून द्यायची म्हटलं तर मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन हे त्यांचं वक्तव्य. आणि खरं तर मंडळी, याच वक्तव्यावरून अनेक विरोधी मोठमोठ्या नेत्यांनी त्यांची चेष्टा केली, त्यांची खिल्ली उडवली. परंतु मंडळी, मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये असाल त्या क्षेत्रामधले फडणवीस बना. कारण विरोधकांकडून एवढी चेष्टा केली, काही काही अगदी खालच्या भाषेमध्येही फडणवीस साहेबांसोबत काही लोकांनी बोलण्याचा प्रयत्न केला, टीका केल्या, परंतु त्यांना ते उत्तर देत बसले नाहीत. आणि खरं तर मंडळी, मी पुन्हा येईन हे त्यांचं वक्तव्य त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आणि यावेळी मंडळी, तिसऱ्यांदा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शपथ घेतलेली आहे. खरं तर मंडळी, आता आपण त्यांचे सागर बंगल्यावरचे असणारे असिस्टंट यांचं बोलणं ऐकलं असेल की ते म्हणत होते, तुम्हाला जे काही साहेबांसोबत बोलायचं आहे ते अधिवेशनामध्ये जाऊन प्रत्यक्ष त्यांची भेट घेऊन बोला. खरं तर मंडळी, एक सामान्य माणूस त्या ठिकाणी जाऊन बोलू शकतो का? बरं, मी म्हणतो ठीक आहे, जाऊ शकतो, बोलू शकतो, काही अडचण नाही. परंतु जनतेचे जे प्रश्न आहेत स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी विधानसभा सदस्य आहेतच ना, आपण निवडून दिलेले आमदार ते आहेतच ना, परंतु ती मंडळी जे काही जनतेचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, ते प्रत्यक्षपणे मुख्यमंत्री साहेबांसोबत, CM साहेबांसोबत याच्याबद्दल अजिबात चर्चा करत नाहीत. खरं तर ज्याला त्याला आपलं आपलं स्वतःचं पडलेलं आहे, मंत्रिपद मला कसं भेटल यासाठी सगळ्या आमदार लोकांची आता झुंबड चाललेली आहे. खरं तर मंडळी, मला एक गोष्ट असे बोलावीशी वाटते, मला माहीत नाही की मी जे बोलणार आहे ते चुकीचं आहे की बरोबर आहे, परंतु मंडळी जे आमदार लोक आहेत त्यांचं वय 50, 65, 75 आणि या लोकांची झुंबड चाललेली आहे, मला मंत्रिपद भेटावं. बघा मंडळी, 60, 65, 75 वर्षाचा आमदार मंत्रिपद नाही भेटलं तर नाराज होतोय. मग विचार करा, स्पर्धा परीक्षेच्या तारखा जाहीर होत नाहीत, त्यांना नोकरी भेटत नाहीत, 20-22 वर्षाची ती मुलं किती नाराज होत असतील याचा विचार केला पाहिजे. भलं मी म्हणतो एखादा आमदार आहे आणि त्याला मंत्रिपद नाही भेटलं, त्याला मंत्री खातं नाही भेटलं, तर त्यानं त्याचं बिघडणार तरी काय आहे? त्याची घरी चूल पेटणार नाही किंवा त्याचं आता लग्न होणार नाही. एक 60, 65, 75 वर्षाचा साधारण आमदार आहे आणि त्याला मंत्रिपद भेटत नाही तर त्याचं लग्न तटलंय का? परंतु दुसऱ्या बाजूने विचार करा, 20, 22, 25 वर्षाची मुलं, अगदी काहींची वय 30-30 पर्यंत गेलीत, त्यांना नोकरी भेटत नाही म्हणून त्यांची लग्न होत नाहीत. किती मोठी क्रिटिकल कंडिशन आहे. शिवाय अनेक मुद्दे आहेत, परंतु हे मुद्दे थेट त्या प्रशासकापर्यंत पोहोचवण्यासाठी, राज्याच्या प्रमुखापर्यंत पोहोचवण्यासाठी आमदार लोक वगैरे मंडळी आहेत जे आपण निवडून दिलेले आहेत, ते आपले प्रश्न खरंच मनापासून त्या ठिकाणी उपस्थित करतात का, हे बघणं खरं तर आज काळाची गरज आहे. कारण मंडळी, आत्ताच आपण मुख्यमंत्री साहेबांना सागर बंगल्यावरती फोन करून बोलायचा प्रयत्न केला, परंतु ते अधिवेशनामध्ये आहेत, त्यांच्यामुळे त्यांचा संपर्क होऊ शकला नाही. खरं तर मंडळी, सामान्य माणसाचा राज्याच्या प्रमुखापर्यंत संपर्क होणं ही काय सोपी गोष्ट नाही, परंतु त्याच्यासाठी सामान्य माणसाचे मुद्दे तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी विधानसभा सदस्य म्हणून, आमदार म्हणून आपण निवडून दिलेले आहेत. परंतु ते लोक जे काही प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या, अजून काही असू द्या, ते तिथपर्यंत खरं तर पोहोचवत नाहीत. त्या त्यांचा वैयक्तिक स्वार्थ बघतात. माझ्या कारखान्याची जी क्षमता आहे ती कारखान्याची क्षमता वाढवून मिळावी असे कोणी आमदार म्हणतात, कोणी आमदार मला मंत्रिपद द्या म्हणून हट्ट धरत आहेत, कोणी आमदार आता मला मंत्रिपद मिळत नाही म्हणून नाराज आहेत. आणि हे सगळं वास्तव आहे, जनतेच्या प्रश्नाकडे सर्वांचं दुर्लक्ष आहे. तर धन्यवाद मंडळी. आपला जो मुद्दा आहे तो मुद्दा हाच आहे की परीक्षा आहेत मंडळी, MSEB म्हणजेच महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तीन शाखा आहेत, म्हणजेच लाईट खातं थोडक्यामध्ये सांगतो. तर त्याच्या ज्या ॲडव्हर्टाइजमेंट आहेत त्यांच्या जागा निघून साधारणतः 1.5 ते 2 वर्षे होत आलेली आहेत, परंतु परीक्षेच्या तारखा जाहीर नाहीत. आणि आत्तापर्यंत काही मुलं, अगदी खाजगी कंपन्यामध्ये नोकऱ्या करणारी मुलं या सरकारी नोकरीच्या आशेनं तिथल्या खाजगी नोकऱ्या सोडून अभ्यास करत आहेत, अगदी कर्ज काढत आहेत, कर्ज काढून मोठमोठ्या ठिकाणी शिकवण्या लावत आहेत, परंतु त्यांच्या परीक्षेच्या तारखा जाहीर होत नाहीत आणि ती जी एक्झाम आहे ती कंडक्ट होत नाही. हा मुद्दा खरं तर कुठेतरी कोणत्या तरी विधानसभा सदस्यांना, आमदारांना त्या ठिकाणी मंत्र्यांपर्यंत उचलून धरला पाहिजे, हेच आपलं मत आहे. आणि मंडळी, असे जे काही तुमचे प्रश्न असतील तर ते प्रश्न जाणीवपूर्वक आपण निवडून दिलेले ते लोकांपर्यंत पोहोचवा. मग ते आमदार असू देत, खासदार असू देत, मंत्री असू देत, मुख्यमंत्री असू देत, सदैव आपल्या मागण्या आहेत, त्या मागण्या मागत राहा. धन्यवाद. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र.